Praise the Lord. प्रियांनो, परमेश्वराची स्तुती असो, परमेश्वराच्या नावाला धन्यवाद असो. स्वागत आहे या छोट्याशा व्हिडिओमध्ये. प्रियानो, काय तुम्ही विश्वासू आहात? तर हे वचन तुमच्यासाठी आहे. जर तुमचा बाप्तिस्मा झालेला आहे आणि तुम्ही प्रभू येशूला वैयक्तिक आपला तारणारा म्हणून स्वीकारलेला आहे, तुम्ही आपल्या पापांचा पश्चाताप केलेला आहे आणि देवाने जर परमेश्वराचा आत्मा म्हणजेच पवित्र आत्मा जर तुम्हाला दिलेला आहे, तर हे वचन तुमच्यासाठी आहे. प्रियानो, प्रार्थना करत असताना बऱ्याचदा पुष्कळांच्या बरोबर जे विश्वासात चालत आहेत त्यांच्याबरोबर असं होत असतं की प्रियानो, सैतान ज्यावेळेला ते प्रार्थना करत असतात त्यावेळेला सैतान त्यांच्यामध्ये असे विचार टाकतो, ते म्हणजे की त्यांच्या जुन्या पापांविषयी. सैतान त्यांच्या जुन्या पापांना त्यांच्यासमोर आठवण करून देत असतो आणि ज्यावेळेला एखादा विश्वास त्या विचारामध्ये गुरफटलेला असेल तर त्याच्यामध्ये दोषीपणाची भावना सैतान निर्माण करतो. म्हणजे तू पापी आहेस, तू पाप केलेला आहेस, तू वाईट मनुष्य आहेस आणि परमेश्वर तुला क्षमा करणार नाही, अशा इतर गोष्टी. हालेलुया. आणि मग बऱ्याचदा काय होतं की ज्याचं फाउंडेशन देवाच्या वचनावर नाही आहे, जो वचनामध्ये स्थिर नाही आहे, तो व्यक्ती त्या सैतानानं पेरलेल्या त्या निंदनाला बळी पडतो आणि प्रत्येक मनुष्य परमेश्वराच्या सानिध्यामधून लांब जातो. प्रार्थना करत असताना परमेश्वराशी त्याचं बोलणं होत नाही. पण प्रियानो, ह्याच्यावर एक उपाय आहे, ते म्हणजे पवित्र शास्त्र आणि देवाचं वचन. ज्या वेळेला सैतान तुम्हाला अशा काही गोष्टी तुमच्या मनामध्ये पेरण्याचा प्रयत्न करतो तेव्हा लगेच तुम्ही देवाच्या वचनातून त्याला कमांड करणं फार गरजेचं आहे. प्रियानो, इब्रीकरास पत्र याचा 10वा अध्याय वचन 19 मध्ये असं म्हटलेलं आहे, यास्तव भावानो, येशूच्या रक्ताच्या द्वारे आपल्याला परमपवित्र स्थानात जाण्याचे धैर्य आहे. हालेलुया. बायबल आम्हाला सांगतं, प्रभू येशू ख्रिस्ताच्या रक्ताच्या द्वारे आपल्याला परमपवित्र स्थानात जाण्याचे धैर्य आहे. एक लक्षात ठेवा की प्रभू येशू ख्रिस्ताने तुमच्यासाठी बहुमूल्य रक्त सांडलेलं आहे प्रियानो, आणि त्या रक्ताने तुम्हाला प्रभू येशूने विकत घेतलेला आहे आणि आता तुमच्यावर अधिकार फक्त प्रभू येशू ख्रिस्ताचा आहे.
हालेलुया. आणि शास्त्र आम्हाला म्हणतं, पौल म्हणतात की इब्रीकराच्या मंडळीला की माझ्या भावांनो, येशूच्या रक्ताच्या द्वारे आपल्याला परमपवित्र स्थानामध्ये जाण्यासाठी धैर्य आहे. हालेलुया. परमपवित्र स्थानामध्ये जिथं परमेश्वराचा कोश पूर्वी ठेवला जायचा, हालेलुया, त्या ठिकाणी प्रियानो कोण सुद्धा पूर्वी जात नव्हते, कारण त्या ठिकाणी परमेश्वराचा कोश होता, परमेश्वराचा आत्मा परमपवित्र स्थानामधून बोलत होता प्रियानो. हालेलुया. पण आता प्रभू येशू ख्रिस्ताच्या रक्ताच्या द्वारे देवानं आपल्याला ते धैर्य प्रदान केलेलं आहे की आपण परमपवित्र स्थानामध्ये जावावं. Hallelujah, hallelujah. आणि म्हणून प्रियानो, त्यासाठी केवळ प्रभू येशू ख्रिस्ताचं रक्तच आहे जे तुम्हाला शुद्ध करू शकतं आणि पवित्र करू शकतं. पहिले योहान याचा पहिला अध्याय वचन 7 मध्ये असं म्हटलेलं आहे की प्रभू येशू ख्रिस्ताचं रक्तच आहे जे तुम्हाला सर्व पापापासून शुद्ध करतं प्रियानो. हालेलुया. आणि मग अशा वेळेला ज्या वेळेला सैतान तुम्हाला दोषी भावना निर्माण करतो, जुन्या काही गोष्टी तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेला तुम्ही या वचनाच्या द्वारे त्याच्याशी कमांड करणं फार गरजेचं आहे, त्याला धमकावणं फार गरजेचं आहे प्रियानो. हालेलुया. ज्या वेळेला तुम्ही हे वचन क्लेम कराल की मला येशूच्या रक्तानं विकत घेतलेलं आहे, येशूच्या रक्ताच्या द्वारे मला पवित्र स्थानात जाण्याचं धैर्य आहे, त्या क्षणी प्रियानो सैतान तुमच्यापासून दूर पळून जाईल आणि देवाचा आत्मा तुम्हाला परमेश्वराच्या त्या पवित्र स्थानाकडे घेऊन जाईल. हालेलुया. देवाची स्तुती असो. माझा विश्वास आहे या छोट्याशा व्हिडिओच्या द्वारे नक्कीच परमेश्वराने तुम्हाला स्पर्श केला असेल. हालेलुया. देव आप सर्व लेकरांना आशीर्वादित करो. आमीन, आमीन, आमीन.